शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या जर आपण कापसाची स्थिती जर बघितली तर कापूस पिकात सध्या थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल इत्यादी किडींचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या कापूस पिकात पानांच्या खाली लहान हिरवट किंवा पिवळट रंगाचे कीटक दिसत आहेत. याच्या प्रभावामुळे आपल्या कापूस पिकात पाने गुंडाळणे, पाने पिवळे होणे, पाने वाळणे, तसेच झाडांची वाढ खुटणे, तसेच मधुरस शोषल्याने पाने चिकट होणे इत्यादी समस्या सध्या दिसून येत आहेत. त्यामुळे आपल्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होत आहे. याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला काही कीटकनाशके या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिले जे कीटकनाशक आहे ते म्हणजे UPL या कंपनीचे द्रोणा हे कीटकनाशक. या कीटकनाशकामध्ये डायनॉटफेरॉन 70% WG हा घटक आहे, ज्यामुळे आपल्या कापूस पिकातील हिरवे तुडतुडे, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा इत्यादींचे नियंत्रण करण्याचे काम हे कीटकनाशक करते. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर 50 ग्रॅम प्रति एकर याचे प्रमाण आहे. तुम्ही याची फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही इंडोफिल या कंपनीचे हॉगर हे कीटकनाशक वापरू शकता. हे नवीन आलेले कीटकनाशक आहे. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर डायनॉटफेरॉन 70% WG हा घटक यामध्ये आहे, ज्यामुळे आपल्या पिकातील कापूस पिकातील थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे, मावा इत्यादी रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी करून नियंत्रण करण्याचे काम हे हॉगर करते. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर 80 ग्रॅम प्रति हेक्टर याप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही PI या कंपनीचे ओशिन अल्ट्रा या कीटकनाशकाचा वापर करू शकता. यामध्ये जर आपण घटक पाहिला तर यामध्ये सुद्धा डायनॉटफेरॉन 70% WG हा घटक आहे. तुम्ही याच्या वापराने आपल्या कापूस पिकातील थ्रिप्स, तुडतुडे, मावा इत्यादी रसशोषक किडींचा नायनाट करू शकता. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर 50 ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे तुम्ही याचा वापर करू शकता. किंवा मित्रांनो, तुम्ही सिजेंटा कंपनीचे पेगासस या कीटकनाशकाचा वापर करू शकता. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये डायनॉटफेरॉन 50% WP हा घटक आहे. याच्या वापराने आपल्या कापूस पिकातील थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी, मावा इत्यादी किडींचा नायनाट करते. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर 240 ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे तुम्ही याची फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकांपैकी तुम्ही कोणतेही एक कीटकनाशक तुमच्या कपाशी पिकात या ठिकाणी वापरू शकता. जबरदस्त रिझल्ट देणारे कीटकनाशके आहेत आणि फवारणी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.